शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता शासन विविध स्तरावर अनेक कार्यक्रम राबवित आहे. त्यातील एक भाग म्हणजे विकसित कृषी संकल्प अभियान. हे अभियान शेतकऱ्यांना कृषी व्यवसाय वाढीसाठी निश्चितच मार्गदर्शनपर ठरत आहे. नागपूरच्या सुरेश भट सभागृहात विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची उपस्थिती होती.
म्हणूया दीपदेव नमस्तुभ्यं तिमिरो नाशितस्त्वया स्वयं ज्वलन प्रकाशं नो यच्छसि त्वमुदारधीः. विकसित कृषि संकल्प अभियान के अंतर्गत आयोजित किसान सम्मेलन में सभी का हार्दिक स्वागत. दीप प्रज्वलन के साथ कार्यक्रम की शुरुआत हुई है. जो आज के इस कार्यक्रम के उद्घाटक हैं, देश के सभी किसानों के अग्रज, बहनों के लाडले भाई और बेटियों के प्रिय मामा हैं, माननीय केंद्रीय कृषि व किसान कल्याण मंत्री श्रीमान शिवराज सिंह चौहान जी से निवेदन है कि कृपया अपने उद्बोधन से हमें अनुग्रहित करें.
कृषि भारतीय अर्थव्यवस्था की रीढ़ है और किसान उसकी आत्मा। और किसी मंत्री के रूप में मैं आपको अंतरात्मा से कह रहा हूं, मेरे लिए ये केवल ये नहीं है कि मैं मंत्री हूं, मेरे लिए किसानों की सेवा भगवान की पूजा है। और इसी भाव से प्रधानमंत्री जी के नेतृत्व में लगातार प्रयत्न ये कर रहे हैं कि अगर विकसित भारत बनाना है तो विकसित खेती और समृद्ध किसान बनाना ही पड़ेगा, उसके बिना काम चल नहीं सकता। विकसित गांव, गरीबी मुक्त गांव, यह हमारा लक्ष्य है। और यह केवल भाषण के लिए नहीं है, इसके लिए सटीक रणनीति है। आज का यह कार्यक्रम कोई साधारण कार्यक्रम नहीं है।
हमने देखा कृषि के क्षेत्र में काम पहले भी हुए, महाराष्ट्र की सरकार ने भी बहुत अच्छे काम किए और खेती में काम करने वाले खेती के लिए इतनी संस्था और इतने लोग हैं, केंद्र सरकार, राज्य सरकार, आई सी ए आर जिसमें सोलह हजार वैज्ञानिक हैं जो रिसर्च करते हैं, शोध करते हैं। एक सौ तेरह हमारे अलग अलग कृषि अनुसंधान परिषद के अलग अलग इंस्टीट्यूट है, अलग अलग संस्थाएं, जिनमें से ग्यारह तो महाराष्ट्र में ही है। आज मैंने सभी ग्यारह को कहा कि सब नागपुर में उपस्थित होंगे, मुख्यमंत्री जी के नेतृत्व में रिसर्च करते हुए महाराष्ट्र को आगे बढ़ाने का संकल्प लेना है। प्रगतिशील किसान है, F P O है, कृषि विज्ञान केंद्र है, काम सब कर रहे हैं, अलग अलग संस्थाएं अपने अपने ढंग से काम कर रही है, कोई दाईं तरफ कोई बाईं तरफ। मेरे मन में यह विचार आया कृषि मंत्री के रूप में कि शिवराज, अगर इन सब संस्थाओं को जोड़ दिया जाए, इनके लक्ष्य तय कर दिया जाए, लक्ष्य प्राप्ति का रोड मैप बना दिया जाए और उस पर पूरी मेहनत से चला जाए तो चमत्कार किया जा सकता है, खेती में चमत्कार किया जा सकता है।
शेतकऱ्यांपासून उद्योजकांपर्यंत सर्वांच्या समस्यांची जाण असणारा द्रष्टा म्हणून ख्यातनाम आहेत आपले लाडके मुख्यमंत्री, तरुणाईचे प्रेरणास्थान माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस जी यांना मी अध्यक्षीय भाषणासाठी आमंत्रित करते. महाराष्ट्र राज्य के प्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस जी.
देशाच्या कृषी क्षेत्राला नवी दिशा देण्याकरता माननीय शिवराज सिंगजी चौहान यांनी घोषित केलेला आहे, ज्यामध्ये एक देश, एक कृषी आणि एक टीम अशा त्रिसूत्रीच्या आधारावर संपूर्ण देशातल्या कृषी विभागाला शेतीपर्यंत नेण्याचा प्रयत्न ते करतायत. पूर्वीची संकल्पना होती होल ऑफ the government, आपण ती संकल्पना केली होल ऑफ the nation. पूर्ण देशाला, देशातल्या शेतकऱ्यांना एकत्रित पद्धतीनं या ठिकाणी सगळे आमचे कृषी वैज्ञानिक, कृषी क्षेत्रातले अधिकारी मार्गदर्शन करणार आहेत. आणि मला असं वाटतं की हा अप्रोच याकरता अत्यंत महत्त्वाचा आहे की देशामध्ये कृषी क्षेत्रामध्ये खूप अनुसंधान चालतं, खूप योजना चालतात, पण याचं एकात्मिक स्वरूप हे आपल्याला पाहायला मिळत नाही. मला आठवतं की ज्यावेळी मी जलयुक्त शिवार सारखी योजना सुरू केली होती त्यावेळी माझ्या लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये सात विभाग चौदा वेगवेगळ्या योजना जलसंधारणाच्या चालवायचे आणि परिणाम काय व्हायचा तर कोणालाच पूर्ण मिळायचं नाही. कोणाला टोपी मिळायची, कोणाला कोट मिळायचा, कोणाला शर्ट मिळायचा, कोणाला पॅन्ट मिळायची, कुठलंच काम पूर्ण व्हायचं नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या चौदा योजनांचं एकत्रीकरण करून एक सिंगल योजना आपण जेव्हा तयार केली तर महाराष्ट्राचं परिवर्तन करणारी योजना ही जलयुक्त शिवार सारखी योजना ठरली. आज तोच अप्रोच कृषीच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे कार्यालय, वेगवेगळे अनुसंधान केंद्र, वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या पद्धती इतक्या मोठ्या प्रमाणात या देशामध्ये काम करतात, त्या सगळ्यांना एकत्रित करून त्यांना शेतापर्यंत बांधावर नेण्याचं काम हे शिवराजजींनी आज या ठिकाणी केलेलं आहे.
संपूर्ण भारतात हे अभियान एकोणतीस मे दोन हजार पंचवीस ते बारा जून दोन हजार पंचवीस पर्यंत यशस्वीपणे राबविण्यात येत आहे. विभागनिहाय या अभियानात नागपूर, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, भंडारा या विभागातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येत भाग घेतलाय. त्याचीच ही काही संपादित क्षणचित्रे.
विकसित कृषी संकल्प अभियानाचा.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
सोलर लाईट ट्रॅ इन्सेक्ट ट्रॅप आपण जे म्हणतो, तर हा जर आपण वापरला तर आपल्याला औषधाची वारंवार फवारणी करायची गरज पडत नाही. हे काय आहे, तर एक इन्सेक्ट ट्रॅप आहे, त्याला लाईट लावलेला असतो आणि वरती सोलर पॅनल असतो.
नमस्ते, मी रचना उत्तम भोसले, तालुका कृषी अधिकारी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. आज इथे चंदनपारडी गाव, काटोल तालुक्यातील चंदनपारडी गावात कृषी आणि किसान कल्याण मंत्रालय भारत सरकार यांच्या अंतर्गत पूर्ण देशभरात जे विकसित कृषी संकल्प अभियान राबवले जात आहे एकोणतीस मे ते बारा जूनपर्यंत. त्या अंतर्गत किसानों के साथ सीधा संवाद या अभियानात कृषी विज्ञान केंद्र दूधबर्डी तसेच महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत विविध शेतकऱ्यांना विविध सरकारी योजनांची माहिती तसेच बीज प्रक्रिया, सीड जर्मिनेशन यासारख्या डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवण्यात आलेले आहेत आणि पशुधनाविषयी माहिती देण्यात आलेली आहे आणि कापूस पिकाबाबतीत माहिती देण्यात आलेली आहे.
माझे पूर्ण नाव वर्षा राहुल सोनवाने, इसापूर खुर्द येथील इसापूर खुर्द खुर्दमधील पशुसखी आहे. विकसित कृषी संकल्प अभियानातर्फे माझ्या गावामध्ये टीम आलेली आहे. त्या टीममध्ये सर लोक आणि गावातील सर्व पशु आणि पशुपालक आणि कृषी शेती करणारे पुरुष महिला उपस्थित आहे. सरांनी मार्गदर्शन केलेले आहे. जीवा जीवामृत शेती कशी करायची, कशा पद्धतीने करायची, पशुचाट कशा पद्धतीने तयार करायचा याबद्दल माहिती दिली.
मी डॉक्टर आर आय खोब्रागडे, सहाय्यक प्राध्यापक, कृषी महाविद्यालय नागपूर इथून आहे आणि एकीक विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत आज आम्ही चंदनपारडी या गावामध्ये आलेलो आहे. आमची टीम आलेली आहे आणि मागील एकोणतीस मे पासून या अभियानामध्ये आम्ही सातत्याने प्रत्येक तालुक्यामधील तीन तीन गावं आम्ही दर दिवशी कव्हर करत हे अभियान आम्ही राबवत आलेलो आहे. आज हे चंदनपारडी या ठिकाणी आलेलो आहे आणि संपूर्ण गावामध्ये आम्ही जेव्हा जेव्हा जातो तर त्यामध्ये आम्हाला शेतकऱ्यांचा आणि गावातील मंडळींचा अत्यंत चांगला उत्साह आणि प्रतिसाद आम्हाला अनुभव अनुभवास आलेला आहे. यामध्ये तूर असेल, यामध्ये कापूस असेल, या सर्व पिकांची इत्थंभूत माहिती आणि त्यांच्या ज्या अडीअडचणी असतात त्या त्याची सुद्धा माहिती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवित आहोत. आणि माफसूनचे जे शा शास्त्रज्ञ आहेत ते सुद्धा मात्र यामध्ये संपूर्ण जे जोडधंदे, शेतीपूरक जे उद्योगधंदे आहेत त्याबद्दल ते माहिती पोहोचवत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना अत्यंत एक चांगलं फील होत आहे, आनंद होत आहे की आमच्या आमच्यापर्यंत एक चांगली माहिती या अभियानामध्ये मिळत आहे.
मी मीना अरुण सोमकर बोलून राहिली आहे. माझ्याकडे पंचेचाळीस बकऱ्या आहे. मी त्यांचा हे करून राहिली चांगल्यापणे. आमच्याकडे आज विकसित हे कृषी विकसित विकसित कृषी संकल्प अभियान यांची टीम आली आहे. ते चांगल्यापणे मार्गदर्शन करून राहिली. ते बकऱ्याला काय खाद्य द्यायचं काय नाही ते सर्व सांगून राहिले. ते मला पटलं आहे. तसं तर मी देत आहे, पण त्यांच्या सांगण्यावरून मला खूप चांगलं वाटून राहिलं की त्या सांगून राहिल्या तर, म्हणून मी आता तसं करण्याचा प्रयत्न करीन.
इथे विकसित कृषी संकल्प अभियान आणि वेटरनरी कॉलेज यांच्या माध्यमातून तज्ज्ञ जे आले आहे त्यांनी कृषीविषयक मार्गदर्शन आणि पशुविषयक मार्गदर्शन केलं आणि तसेच शेतीविषयक कापूस या विषयावर कॉटनच्या विविध बियाणे आणि त्यांच्या पशुपालनविषयी खाद्याविषयी बरेच माहिती दिली आणि त्यांचं जे पालनपोषण केल्या जाते, त्यांच्या जे आपण शेळीपालन आणि पशुपालनामध्ये ज्या काही जातीवंत अशा शेळ्या ज केल्या जाते किंवा त्यांच्याविषयी जी माहिती आहे ते मार्गदर्शन फार सुंदर असं केलं आणि विविध विषयावर मार्गदर्शन करून त्यांना आमचं जे आमच्यामधले असलेले प्रश्नांना वाचा फोडली, त्याबद्दल सगळ्या टीमचे आणि तज्ज्ञांचे आम्ही इसापूर खुर्दच्या वतीने आणि गावाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
शेतात टाकलं तर धानात हात जर तुम्ही तुमच्या घरी तयार केल्या तर तुमच्या गाई, म्हशी, शेळ्या, कोंबड्याला हा तुम्ही देऊ शकता. याच्या पानामध्ये एक शेवाळ आहे, त्यांना बिना नॉस्टॉक नावाचं. आणि हे वातावरणामध्ये, हवेमध्ये आपण कोणता वायू घेतो? ऑक्सिजन घेतो. वातावरणामध्ये नायट्रोजनही असतो, नत्र. हा नत्र पुरवठा करण्यासाठीच तुम्ही युरिया वापरता. तर हा ही जी वनस्पती आहे, ही वनस्पती वातावरणातला नत्र जमिनीमध्ये स्थिर करते. त्याच्यामुळे तुमच्या धानाला जो नत्र लागणार आहे युरिया, त्याचं प्रमाण तुमचं कमी करताय. हा जैविक आहे, हिरवडीचं खतही होते. आणि जर आता मला एका बाईनं सांगितलं का इथे बिना शेतीवालेही आहेत, पण तुमच्याकडे जर शेळ्या, कोंबड्या, डुकरं बिकरं सगळ्याला हे खाद्य आहे. शेळ्या, कोंबड्या, गाई, म्हशी तुमच्याकडे जेही कोणतं आहे, बदक बिदक, हे सगळ्यांचं हे खाद्यही आहे. म्हणजे तुमचा जो खाद्यावर आता बरेच शेतकरी सांगतात मला जिथे गाई दुधाचा धंदा परवडत नाही, कारण खाद्यावर जास्त खर्च येतो. मग हा हिरवा चारा तुमच्याजवळ आहे. जर तुम्ही वावरात जाऊन, आता बाईनं सांगितलं मग अशी की आम्ही धुऱ्याचा गवत कापतो, मिठाच्या पाण्यामध्ये तीन टक्के म्हणजे शंभर दहा लिटर पाण्यामध्ये तीन ग्रॅम तीस तीनशे ग्रॅम मीठ टाकायचं, खड्याचं मीठ, त्याचं पाणी बनवायचं, त्याच्यात धान टाकायचे, वरचा खोल काढून टाकायचा, बुडाला बसलेलं बियाणं चांगल्या स्वच्छ पाण्यानं दोन वेळ धुवून घ्यायचं, सावलीमध्ये वाळवून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होते, करपा, कडा करपा वगैरे जो रोग येतो, तुडतुडा, खोडकिडा जे काही नंतर हे होतं, तर त्या रोगांचं प्रमाण कमी होते. आता तुमची आणि नंतर त्याला सावलीत वाढवायचं, सावलीत चांगला वाढला की नंतर त्याला वावरामध्ये तुम्हाला पाहिजे त्या दिवशी पेरायचं. फक्त बियाणं आपण भिजवून नाही ठेवायचं, थोडा वेळ फक्त ते फोल निघेपर्यंत पाण्यात टाकायचं, मिठाच्या पाण्यात, दहा लिटर पाण्यात तीनशे ग्रॅम मीठ झालं. आणि नंतर पेरणी करताना ट्रायकोडर्मा किंवा थायरमची बीज प्रक्रिया करायची. एका किलोला एक किलो बियाला पाच ग्रॅम लागते ट्रायकोडर्मा, आणि थायरम जर घेतला तर तो तीनच ग्रॅम लागते. त्याच्यामुळे तुम्हाला करपा, कडा करपा तुमच्या शेतात येणार नाही.
पंचवीस टक्के तिची किंमत कमी झाली, दोन झाले तर पन्नास टक्के, बाजारातही कुणी घेणार नाही. ठीक आहे, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं, एक साधा टेक्निक आहे, म्हणजे चार हे घ्यायचे, वाट्या घ्यायच्या, त्या चारही याच्यामध्ये चार उदरातून येणार, त्या स्तनातून येणारे दूध जमा करायचे आणि एक केमिकल भेटते सी एम टी म्हणून, तो जेवढं दूध घेतलं तेवढंच ते टाकायचं आणि ते आपण फिरवून टाकायचं. जर वीस सेकंदामध्ये ते घट्ट झालं तर समजून जायचं की या गायला काहीतरी प्रॉब्लेम आहे.
मग लोकांना कळेल, मग तो सावध होणार, काहीतरी मेसेज आलेले आहे, मग आपण काय घ्यायचं आहे, त्यात आपल्याला आहे का फायदा काही, असा बघेल. शेतकरी बंधूंनो, आज शेती ही प्रचंड अशा भयंकर असंख्य अशा प्रश्नातून चाललेली आहे. कोणी दुमत नाहीये, कारण प्रश्नावर प्रश्न शेतकऱ्याला आहे. क्लायमेटचा प्रश्न आहे, वेळेवर पाऊस पाणी नाही आलं तर उघाड वगैरे पिकं फेल होतात. जमीन आपली आपल्या हातातून चाललेली आहे, आजारी पडत चाललेली आहे. आपण रासायनिकीकरणाकडे आपला ओढ जास्त आहे. हरित क्रांती झाली, अन्न कमी पडत होतं म्हणून आपण छोट्या बिया आणल्या गव्हाच्या आणि रासायनिक खते टाकली. आज जमीन आणि पाणी खराब झालेलं आहे. जमीन आजारी पडून धरतीवर पडलेली आहे, त्याला आपल्याला उभं करायचं आहे. मग सर्वात महत्वाचं आपल्याकडे टार्गेट आहे रासायनिकरणाचा वापर हळूहळू बंद करणे. मी एकदम बंद करणे असं म्हणलं नाही, कारण आपण एकदा जर सवय लागली असेल तर त्याला हळूहळूच आपण त्याची सवय सवय बंद करावं लागतं.
मग आपल्याला कुठं जरी असं वाटलं की बुवा आपल्या क्षेत्राने डाळिंब होऊ शकतं का किंवा घेऊ शकतो का, याची माहिती ते नक्की आपल्याला देईल. पण त्याचबरोबर माझे सहकारी डॉक्टर संतोष चव्हाण आपल्यासोबत आहेत, जे फळ पिकाचे, भाजीपाला पिकाच्या बद्दल ते तज्ज्ञ आहेत. म्हणजे आपल्या ज्या काही समस्या असेल त्या समस्येवर ते मार्गदर्शन करणार. मग या टीमच्या बरोबर कृषी विभागाची टीम आपल्यासोबत आहे, कारण कृषी विभागाचं ग्राउंड लेवलवरती लोकांच्या मध्ये समन्वय असतो आणि ते योजना तिथपर्यंत पोहोचवतात. मग आता आमचा येण्याचा उद्देश फक्त हा नाही की आम्ही तुम्हाला शेतीविषयक मार्गदर्शन करू. कदाचित तुम्हाला जर एखाद्या योजनाबद्दल काही माहिती नसेल, अडचणी असतील, तर पीएम किसानची आहे किंवा फसल विमा योजना आहे किंवा अशा कुठल्याही सरकारच्या योजनाबद्दल तुमच्या काही अडचणी असतील तर त्याही तुम्ही आम्हाला सांगाव्यात असं अपेक्षित आहे, जेणेकरून त्याच तुमच्या समस्या आम्ही सरकारच्या दरबारी पोहोचू. तुमच्या समस्या सोडवल्या गेल्या पाहिजे या उद्देशाने आपला हा सर्व जो प्लॅन आहे.
कृषी आणि किसान कल्याण मंत्रालय यांच्या निर्देशनानुसार दिनांक एकोणतीस मे ते बारा जून दोन हजार पंचवीस दरम्यान वर्धा जिल्ह्यामध्ये विकसित कृषी संकल्प अभियान राबविण्यात येत आहे.
सोबत हे आता सौर ऊर्जा चलित एक प्रकाश सापळा आहे. हा बरोबर सौर प्रक्रिया दिलेली आहे. नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याकडे जर एक गाय असेल घरी, तर ह्या जंगली ज्या जंगलातून ह्या सगळ्या वनस्पती गोळा करून.
त्यांचं औषध पण घ्यावं लागतं. कंपनीचं औषध घ्या म्हणे आमच्या. घ्यावं लागतं. आपण आता नंतर
हे अभियान कृषी विज्ञान केंद्र यवतमाळच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या यवतमाळ, कळंब, बाभुळगाव, राळेगाव, घाटंजी, मारेगाव, वणी, पांढरकवडा, झरी, जामनी या नऊ तालुक्यातील शंभर ते एकशे वीस गावांमध्ये राबवण्यात येणार आहे.
रोज दोन तालुक्यातील तीन तीन गावं याप्रमाणे रोज सहा गावांना आम्ही भेटी देत आहोत.
एका एकरामध्ये आपण किती बियाणं टाकलं पाहिजे आणि त्याचं अंतर क- किती असायला पाहिजे याचं मार्गदर्शन केलं. आणि आम्ही याआधी खूप झाड खूप मोठं वाढलं पाहिजे असं आमचं असं समज होता, त्याच्यावर सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलं की लहान प्रकारे आपण कमी उंचीमध्ये त्या झाडाला किती चांगले बोंड आणू शकतो आणि कापसाचं उत्पादन वाढवू शकतो.
समज
अशा प्रकारे खूप छान मार्गदर्शन केलं.
विकसित भारत घडवायचा असेल तर शेतकऱ्यांचा विकास अत्यावश्यक आहे. कृषी ही भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि शेतकरी त्याचा आत्मा आहे. कृषी क्षेत्रात जे संशोधन होत आहे ते थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, यासाठी अभियान राबवले जात आहे. निश्चितच कृषी क्षेत्राच्या विकासासाठी उचललेलं एक मोठं पाऊल आहे, यात दुमत नाही.